देशाच्या वन आणि वृक्षाच्छादनात 1445 चौरस किलोमीटरनं वाढ झाली आहे. वन सर्वेक्षण विभागानं 2023मध्ये केलेल्या वनस्थिती पाहणीचा अहवाल केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव यांनी काल प्रसिद्ध केला. त्यामध्ये ही आकडेवारी देण्यात आली आहे. सध्या एकूण 8,27,357 चौरस किलोमीटर क्षेत्र वन आणि वृक्षाच्छादित असून ते देशाच्या एकूण भूभागाच्या 25.1 दशांश टक्के इतकं आहे. छत्तीसगड, उत्तर प्रदेश, ओदिशा आणि राजस्थानात वनक्षेत्र वेगानं वाढलं असून मध्य प्रदेश, अरुणाचल प्रदेश आणि महाराष्ट्रात अद्याप मोठी जंगलं टिकून आहेत. या आधीच्या पाहणीच्या तुलनेत झाडाझुडपांच्या स्वरूपातला कार्बन साठा देखील 8 कोटी 15 लाख टनांनी वाढला असून तो 728 कोटी 55 लाख टनांच्या आसपास पोहोचला आहे. एकूण वन आणि वृक्षक्षेत्रात आघाडीवर असलेल्या राज्यांमध्ये महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक असून राज्यातलं 65,383 चौरस किलोमीटर क्षेत्र वनाच्छादित आहे.